दिवस आहे खास, तुला उदंड आयुष्य लाभो हाच मनी ध्यास. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ए गणपत, बजाना काय को बंद किया?
हिंगणीचे सुपुत्र, मनसे जिल्हा प्रमुख बंडूभाऊ कुटे यांचे भाचे, अगदी आपल्या मामाच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणात अप्रत्यक्षरित्या सक्रिय असणारा, आपल्या मित्रांवर भावापेक्षा जास्त प्रेम करणारा, दिसायला रुबाबदार, वागणं दमदार, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस Ajinkya Ghuge यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष तारे, गजानन राखुंडे व समस्त मित्र परिवार, हिंगोली. Ajinkya Ghuge यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खतरनाक.